माझ्या सगळ्या माता भगिनींना, बांधवांना माझा क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, वकिली शिकत असणारा सोमनाथ सूर्यवंशी चे पाय सामाजिक न्यायाकडे वळतील म्हणून या व्यवस्थेत बसलेल्या शैतानांनी त्याच्यावर झडप टाकली, त्याचं शिक्षण मुरगळून त्याला संपून टाकलं. त्याच्या डोक्यात धर्म नव्हता, त्याच्या डोक्यात जात नव्हती, त्याच्या डोक्यात संविधान होतं, त्याच्या डोक्यात लोकशाही होती. वकिली शिकताना धोका होईल असंही त्याच्या मनात आलं नाही. पण या व्यवस्थेत बसलेल्या शैतानांनी त्याची हत्या केली. होय, त्याची हत्या केली. मी निर्भीडपणे बोलू शकतो, कारण मी त्या विद्रोही नामदेव ढसाळांच्या विचारातून पेटलेला दीपकातला एक बंड आहे. मी काही शंड नाही. मित्रांनो, मानवता येथे राहिलेली नाही. संतोष देशमुखची हत्या करणारा स्वतःला राजकीय रक्षक समजतोय. हे मानवी भक्षक रक्षक कसे काय होऊ शकतात? कारण या सत्ताधाऱ्यांच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या बावल्या असतात, म्हणून या प्रत्येक समाजावरती लादल्या जातात. मित्रांनो, अतिशय भयानक परिस्थिती आहे. परभणीमध्ये माझ्या आया बहिणींवर, तरुणांवर लाठीचार्ज झाला. पुन्हा खैरलांजी नंतर, पुन्हा नामांतर लढ्यानंतर, पुन्हा समाज माझा या माजुरड्या व्यवस्थेने शिकार केला. नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस त्यांना मार खाताना बघून तुम्हाला लाज वाटली नाही का? तुम्ही खुश झाला का दुःखी झाला हे देशाला सांगा. हाच आहे का तुमचा हिंदू राष्ट्र निर्मितीचा अजेंडा? हिंदू हिंदू म्हणत तुम्ही देशात सत्ता मिळवता आणि महाराष्ट्रात शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कोणते शिवाजी महाराज तुम्हाला अभिप्रिय आहे आणि कोणते शिवाजी महाराज अभिप्रिय आहे हे सांगतो. शिवाजी महाराजांना मुस्लिम समाजाची कुराणीची प्रत जरी मिळाली तर शिवाजी महाराज त्याला नमन करत आणि त्याला जवळ सांभाळून ठेवत. आणि तो देवेंद्र म्हणतो, मी बाबरी मस्जिद तोडताना त्यात होतो, मी समोर होतो. शिवाजी महाराज म्हणायचे, माझा जीव गेला तरी चालेल पण हा देश वाचला पाहिजे. आणि म्हणतात हिंदुत्वासाठी आम्ही सारा देश पेटू, हे काही योग्य नाही. त्या आमच्या मुंबादेवीच्या मुंबईत कोणत्या तरी मंदिरात.